0 0 0. मस्त मॉर्निंग सगळ्यांना. 0. चला. हे बघा सर. चला बघा आमची सिटी अशी सकाळची सगळ्यांची धावपळ असते. निघायचं ऑफिसला. ते सगळे काही जण थांबले समोरच. सगळे बरे आहेत का? मस्त आहेत का? चला. अरे तुम्हाला फोन केला तर नक्षत्र बसत होतो आम्ही. आवाजच आहे ना काय? तुम्ही गाडी होती काय? तुमचा बारीक आवाज यायचा, कट मध्येच कटत होता पुन्हा. आज जरा ऊन पडलंय हो. कशाला, परवा काल टिपकल होतं आमच्या इकडं. कशाला कायला जेवारी राहिलीच नसती काहीच. अहो जायचं नाही, एक ताट बी उभा राहणार नाही आमचं. वारं तर सध्या बी चालू आहे. आता जर पाऊस पडला करंटी साहेब, हाय ती ज्वारी आमची येणार नाही. ज्वारी डोक्याच्या वरी हात उरत नाही. पाणी तर आहे.
आता जेवण लोकांना कोरडं होईल ना.
पण येता येता गेलं आता. आज हे जरा पटंग झालंय.
वारा नाही यायला पाहिजे, पाऊस यायला पाहिजे. पेंडवाल तर कमी यायला पाहिजे.
पाऊस सांगितलेलाच आहे. त्याला उतरायचं ना वाटतं. <laughs> बँकेत घ्यायला लागले होते काय? <laughs> जाऊ दे, आजच्या दिवस आला असता बँकेत तुमच्यापाशी. ए काका, पुढं बघ की. आता बुलेट चालली सगळी चालतोय. चाललं जॉबवर आता. चला.
बैल लय सुटलेले असते ना.
हा.
ठीक असेल मोकळं सोडायला बैल लय सुटलेले.
हा, लय खातेत ना काय बी. त्यांना आहे का काय लिमिट?
काम नाही काय.
काम नाही काय नाही, नुसतं दिवसभर पसरत आहेत, खातेत पितेत.
काय लय डाएट करते बाकीचे आपले बैल किती पण सांगते.
त्यांना पण मग आपल्या इकडं म्हणजे लिमिटेडच खाणं, बांधून काम हे ते राहते.
हा.
हे म्हणजे वळू असते ते म्हणतात ना, मोकार वळू सारखं फिरायला लय मजा वाटते.
लय
<laughs> मोकार वळू झालाय, कुठं नुसतं हिंडतोय, असलं खेळ आहे मग ते.
लय सुटलेले असतात ना ते
हा, मग.
तिच्यामुळे लय खात असते.
हम्म. 345.
काय
बाबा, लय ट्रॅफिक झाली हो, काहीतरी झालं काय किंवा नाही राव, हे एसटी मुळे ट्रॅफिक होती सकाळी.
दोन.
दोन एसटी सोबतच उभा राहिलं ना. सरकारी हॉस्पिटल सुधारणार म्हणले, पण अजून काय बिल्डिंग नाही बांधले व्यवस्थित त्या मॉडेल.
हा
काय नगरचं सिव्हिल हॉस्पिटल आहे राव.
मध्ये बांधली ती काय?
हो, पण ते आहे, पण नगरचं बघितलं का तुम्ही सिव्हिल हॉस्पिटल? त्या दिवशी बघितलं राव, केवढं सिव्हिल हॉस्पिटल आहे ते, भयानक. सगळी सुविधा रड्डी साहेब तिथं.
हा
सगळी सुविधा आहे सिव्हिल हॉस्पिटल आणि याला नगरला. त्या पाठीमागं नव्हता का मित्र एक्सपायर झाला त्यावेळेस.
105. महाराजाचा पुतळा लय मस्त केलं राव. कलर मस्त दिलेला आहे. हा. हम्म. तर मग आहे ना 20 तारीख. अरे पूर्ण पाडलं हो बस स्टँड. कसलं दिसतंय बघा ना, ते सगळं मोठं पोकले ना तेच आहेत कामाला.
हो, बघून निघायचं ना.
हो, हा, हे आता लय काम फास्ट वर करणार आहे.
बंद करायला पाहिजे मोठं.
ते पाठीमागं मोठी बिल्डिंग बांधली नाही बी. ते आधी बांधलंय आणि पुन्हा ते पाडलंय.
त्याला वेळ येतो.
कामाला लय वेळ लागणार आहे त्याला बी, या बस स्टँडला. म्हणे.
काढायची काही नाही.
हा.
काढायची व्हायची नाही.
हम्म.
मला तर म्हणलंच नाही दोघं मध्ये म्हणून.
हा. अरे काका काऊन असं करायला लागले? भर भर लयच भरभर करीत गेले. पडला स्लॅब तिसरा मजला. खाली एक, दोन, तीन, तसं चौथा मजला पडला म्हणायचं.